नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. हळूहळू अभ्यास करता येतो, मन शांत करता येतं, एवढ्यासाठी व्रतवैकल्य असतात. ज्याला महिनाभर सोडता येतं त्याला कायमचंही सोडता येईल. तिसरा मुद्दा असा सांगितला आहे, अध्यात्मशास्त्र विचारणम. घरी बसून रोज एखादी पोथी नियमित वाचा. जीवनात एखादा ग्रंथ ठरवा. त्या ग्रंथाची चार पाच पाने वाचल्याशिवाय अन्नग्रहण करायचे नाही असं ठरवावं. मात्र लवकर जेवणाकरता पानं भरभर उलटू नका. वाटल्यास दुसरा नियम करा. तुकाराम महाराजांचे अकरा अभंग शांतपणे वाचल्याशिवाय जेवायचे नाही असं ठरवा. जीवनात आपलं कोट कल्याण होईल. सामान्यातल्या सामान्य माणसाला अध्यात्म कळावं, पुढे जाण्याचा धीर यावा, एवढं बळ तुकोबांच्या गाथ्यात आहे. आध्यात्मिक ग्रंथ वाचत असताना मनाचा वेग कमी झाला असेल. हरिपाठाचे अभंग वाचा, समर्थांचे मनाचे श्लोक वाचा. या ठिकाणी आध्यात्मिक ग्रंथांचे चिंतन अपेक्षित आहे, नुसतं पारायण अपेक्षित नाही. आपले लोक पारायण बहादर झालेत. एवढी पारायणं करून आपण पुन्हा जिथल्या तिथे, कारण एवढं मोठं पारायण डोक्यावरून वाहून गेलं, मनात काहीच घुसलं नाही. ते मनात घुसायचे असेल तर विचारणम हा उपाय सांगितलाय. स्वस्थ आणि एकटे बसा, मनाचे श्लोक वाचा आणि विचार करा. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात रे राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना नाविकारी, नको रे मना सर्वदा अंकिकारू, नको रे मना मत्सरू दंभभारू. हे श्लोक वाचत असताना आपण विचार केला पाहिजे. याच्यावर चीड, त्याच्यावर चीड, कधी या क्रोधाने कोणाचे कल्याण झाले आहे का? लोकांचे मत तुमच्याबद्दल चांगलं झालंय का? गोस्वामी तुलसीदास रामचरितमानसात म्हणतात, अशा क्रोधापेक्षा काम बरा, त्याने आभासात्मक का होईना सुख मिळत असेल. क्रोधाने सगळीच परवड होते. आपली जळजळ समोरच्याची जळजळ, परिस्थिती बिघडत जाते. क्रोधाने कुणाचा लाभ झालाय? क्रोधी माणूस म्हणजे जळाऊ लाकूड. आणि म्हणून समर्थ म्हणतात, नको रे मना क्रोध नाना विकारी. त्यासाठी मना सत्य संकल्प जीवी धरावा, विवेके क्रिया आपुली पालटावी, एक एक विचार भावबळे आकळून घ्यावा. हे भावबळ म्हणजे काय याचा आपण कधी विचार केलाय? आपल्या भावात काही बळ आहे का? आपल्या त्या भावाने विठ्ठलाकडे कधी आपण पाहिलंय का? आपण पारायणं खूप केली पण विचार नाही केला. म्हणून जो ग्रंथ वाचाल त्याची पृष्ठसंख्या ठरवू नका. रामकृष्ण वचनामृताचे एखादे पान घ्या, वाचा, विचार करा.
त्याने जीवन बदलेल. जीवनामध्ये सगळी तत्व आपोआप प्रवेश करतील. मनाचा वेग थांबेल. जेव्हा असा मनाचा वेग थांबतो तेव्हा स्वस्थे चित्ते बुद्धय प्रस्फुरंती. दर्शनाची बाहेरून आवश्यकता राहत नाही, आतून स्फुरण होते. सगळ्या जगाचा गुरु असा तो परमात्मा आत बसलेलाच आहे. चौथा उपाय सांगितला, प्राणस्पंद निरोधश्च इति उपाया मनसो जये. प्राणस्पंदाचा निरोध म्हणजे आपला श्वास अत्यंत सावकाश चालवण्याची युक्ती. ही थोडी शिकावी लागते. एक लक्षात घ्या, कोणत्याही विकारात श्वास वेगवान होतो. श्वासाचा वेग वाढला की मनाची चंचलता वाढते. मन आणि श्वास, मन आणि प्राण ह्या दोघांची गती नेहमीसारखी असते. म्हणून मन स्थिर झाले की प्राणाला स्थिर करता येते. या उलट प्राणाला स्थिर करता आले तर मनालाही स्थिर करता येते. मन स्थिर केल्याने प्राण आपोआप स्थिर होतात. या योगाला राजयोग म्हणतात. याच्या उलट प्राण स्थिर केले की मन आपोआप स्थिर होते, याला हठयोग म्हणतात. आणि म्हणून आपल्या संध्यावंदनामध्ये किंवा प्रत्येक पूजेमध्ये प्राणायाम सांगितला आहे. पण कुणी प्राणायाम करीत नाही, नुसता नाकाला हात लावतात आणि खाली टेकवतात. आपण प्राणायाम कधी शिकलोच नाही. म्हणून पूजा सांगणारे गुरुजी म्हणतात नाकाला हात लावा. एक तर यजमान असे बहादर होते, त्यांनी गुरुजींच्याच नाकाला हात लावला. मराठी भाषेत एक म्हण आहे, कापं गेली भोकं राहिली, म्हणजे त्यातलं मूळ रहस्य निघून गेले, नुसतं चिन्ह राहिलं. पण निदान एक गोष्ट तरी ठीक आहे की या चिन्हांच्यामुळे आपल्याला त्या मुळाचे स्मरण होऊ शकते. पण ज्यावेळी तुम्हाला तीन चार वेळा प्राणायाम नीट करता येईल त्यावेळी तुम्हाला भाग्योदयाचा थोडा मार्ग सापडला असं समजा. राजयोगाच्या मार्गानं जा किंवा हठयोगाच्या मार्गानं जा. मनाला या प्रक्रियांनी मृदू रूप देऊन जेव्हा एकाच मार्गाने वळवण्यात येते तेव्हा अधिकाधिक मन शांत होत जाते. ते मग मोक्ष मार्गाला लागतं. मोक्ष मार्गाचे चार द्वारपाल. महर्षी वसिष्ठ रामचंद्रांना म्हणतात, या मोक्ष मार्गाचे चार द्वारपाल आहेत. आत शिरायचं म्हटलं की चौघांपैकी एकाशी तरी दोस्ती केली पाहिजे. चारही द्वारपाल परिचयाचे असतील तर प्रश्नच नाही. एखाद्या फार मोठ्या साहेबाला भेटायचं असेल तर लगेच भेट करून देऊ शकतात. वसिष्ठ रामांना म्हणतात, या चौघांपैकी एकाला तरी वाटलं पाहिजे की हा आपला माणूस आहे. म्हणून हे द्वारपाल फार महत्त्वाचे आहेत. मोक्षद्वारे द्वारपाला चत्वारः संप्रकीर्तिताः शमो विचारः संतोष चतुर्थ साधू संगम. जीवनात या चार द्वारपालांची अधिकाधिक उपासना करावी. शम म्हणजे संयमाचा अभ्यास, विचार, संतोष आणि साधू संगम. ह्यातील विचार ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. नीट विचार करायला शिकणे. आदी शंकराचार्यांना एकाने विचारले, महाराज या जगातील सर्वात मोठा रोग कोणता?
तेव्हा आचार्य म्हणाले, भवरोग. को दीर्घरोगो भव एव साधो. मग आचार्यांना विचारले त्यावरील औषध कोणते? तेव्हा आचार्य म्हणाले, सद्विचार. किम औषधम तत्र? विचार एव. मनुष्याला विचार करता आला नाही म्हणून त्याला ज्ञानमार्ग शिकवला पाहिजे. तिसरी गोष्ट संतोष. संतोष हे जीवनातले रसायन आहे. ज्या औषधाच्या सेवनाने तारुण्य येतं त्याला आयुर्वेदात रसायन म्हणतात. ज्याच्या चित्तामध्ये संतोष आला त्याला जीवनामध्ये तारुण्य आलेच. संतुष्ट मन टवटवीत असतं. आपण सदा संतुष्ट आहोत. स रोज सकाळ संध्याकाळ देवाला सांगा, देवा तू मला फार दिलंस, मी संतुष्ट आहे, तुझी फार मोठी कृपा आहे, मला आता काहीही नको. भगवान पतंजलींचा महत्त्वाचा संदेश आहे, संतोषात अनुत्तम सुखलाभ. म्हणून मनाला संतोषाचा अभ्यास करायला लावा. वस्तूंची आपल्याला गरज नसते. किती वस्तू लागतात हो? दोन कपडे लागतात, दोन भाकरी लागतात, बाकी सगळं गौण आहे. पण माणसाला किती हाव आहे. एवढ्या वस्तू गोळा करून जाताना काय बरोबर नेतो? मसणात जायचे दिवस आले तरी हे पाहिजे ते पाहिजे चालूच असतं. कधीतरी माणसाला स्वतःचा राग यावा की नाही? मी कशासाठी भांडण करतोय? मी कशाकरता स्पर्धा करतोय? कशासाठी कुणाचं वाईट चिंतन करतोय? स्वतःला तपासा. कधीतरी स्वतःला वाटू द्या की मी मूर्ख आहे. जो स्वतःला शहाणा समजतो त्याला अध्यात्म करता येत नाही. कधीतरी माणसाने स्वतःच्या मूर्खपणावर हसावे आणि रडावे. आजकाल एक नवीन दुखणं झालंय, प्रतिष्ठा. ही प्रतिष्ठा आणि इगो हे गाढवांचे प्रश्न आहेत. काही गाढवं चार पायांची असतात तर काही दोन पायांची असतात. कशाची प्रतिष्ठा? कुणाची प्रतिष्ठा? मसणात जाणाऱ्या देहाची प्रतिष्ठा. जीवनात प्रतिष्ठा संतांची, भगवंताची असावी. जीवनात स्वतःची प्रतिष्ठाच नसावी, धर्माची प्रतिष्ठा असावी. माझी प्रतिष्ठाच नसावी असं जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही सुखी व्हाल. प्रतिष्ठेच्या मागे लागणारा सुखी होतच नाही. याचं साधं कारण आहे की तुम्ही किती लोकांच्या पुढे आपले मोठेपण गाजवाल. पाच, पन्नास, जास्तीत जास्त पाचशे. आपल्यापेक्षा मोठा कोणी दिसला का? गल्लीत, गावात थोडा कुणी मोठा नेता झाला की मनात स्पर्धेचा विचार येतो. असा मनुष्य आनंद भोगू शकत नाही. त्याला आनंदाने हसता येत नाही. त्याचं हसणं एक छापील हसणं असतं. तो मुखवटे धारण करत असतो. असा माणूस मनापासून हसूही शकत नाही, मनापासून जगूही शकत नाही. त्याला आनंदाची अनुभूती कशी येणार? म्हणून माऊली म्हणते, व्युत्पत्ती अवघी विसरीजे, थोरपण परा सांडीजे, जै जगा धाकुटे होईजे, तै जवळीक माझी. छोटे व्हा, लहानपण देगा देवा, असं तुकोबाराय म्हणतात. जगाचा खरा आनंद लहानपणाच्या वृत्तीत आहे. लहान मुले कशी बागडत असतात, मोठी माणसं सगळा चौकोनी चेहरा करून बसलेली असतात.
राग, द्वेष, वासना, भांडणं, प्रतिष्ठा सारं खोटं आहे. जे मिळालं त्यात संतुष्ट राहा. जेव्हा तुम्हाला असे वाटू लागेल की भगवंताने आपल्याला पात्रतेपेक्षा खूप जास्त दिलं आहे, त्या दिवशी तुमच्या चित्तात आपोआप सुखाच्या उर्मी उठू लागतील. रामचंद्रांना वसिष्ठ मुनी म्हणतात, न मोक्षो नभसपृष्ठे पाताले न च भूतले सर्वाशा संक्षये चेत मोक्ष इति विधीयते. मोक्ष बाहेर नाही. संसार हा वासनेचा सागर आहे, तो आपल्या मनातून ओसरला पाहिजे. आज आपल्या मनात पूर्ण संसार भरला आहे. आपलं चित्त भगवंताच्या पायी मुरलं म्हणजे संसार आपोआप विसर्जित होईल. चौथा द्वारपाल साधू संगम म्हणजे सत्संगती. संतांना भेटावे, त्यांच्या दर्शनाला जावे, त्यांच्याशी बोलावे, त्यांचा उपदेश ऐकावा. सदा संतोनुगंतव्यास यद्यपि उपदिशंती न या ही स्वैरकथास्तेषाम उपदेशा भवंती ताः. संतांच्याकडे केवळ उपदेश ऐकण्यासाठी म्हणून जायचे नसते. उपदेश कॅसेटमधनं देखील येतो. पन्नास कॅसेट विकत आणा, आपल्या घरी लावून बसा, सगळा उपदेश घरी आहे. संतांच्याकडे दर्शनासाठी जायचे असतं. ते संत आहेत म्हणून जायचं आहे. मी त्यांना बघावं, त्यांनी मला बघावं म्हणून जायचं असतं. त्यांच्या नेत्रातून वाहणाऱ्या प्रेमतरंगांचा स्वीकार करण्यासाठी जायचं असतं. त्यांच्या प्राणांच्या स्पंदनातून सुद्धा मलाही काहीतरी लाभ मिळेल म्हणून जायचं असतं. घरातही ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो लावता येईल, मग आळंदीला कशाला जायला हवं? शेवटी आळंदी ही आळंदी आहे हे लक्षात घ्या. जगात अनेक तीर्थक्षेत्र असतील, पण आळंदीला गेलं की चुंबकीय क्षेत्राप्रमाणे आपल्याला ते जाणवतं. त्याचा योग्य तो परिणाम माझ्या देहावर, मनावर, बुद्धीवर आणि प्राणांवर व्हावा म्हणून आळंदीला जायचं. सत्संग करताना संतांच्या पायावर मस्तक ठेवता ठेवता संतांचं नाम घेता घेता जीवाला मार्ग मिळतो. याकरता एकदा ही वृत्ती निर्माण व्हावी लागते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.